वॉश होते गाडी आपली. राष्ट्रीय स्वयंसेवक. मी आता बसलोय पूजा करण्यासाठी आणि हे बघा हा सेटअप सेटअप बघा आमचा. हॅपी दसरा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दीदी.
छोटूसा.
दीदी
एक लाख सात हजार रुपये बावीस कॅरेट, एक लाख सतरा हजार रुपये चोवीस कॅरेट.
शुभ दसरा, शुभ दसरा.
अरे so friends, welcome back to the new video. केसांची वाट का लागली? कारण विंडो ओपन ठेवले म्हणून. जरा बाहेरची चांगली हवा घेतली पाहिजे ना. आपल्या इथे एवढं सुंदर वातावरण आहे, सुंदर झाडं बिडं आहेत. आपण थोडी मुंबई सिटीत राहतो की जिथे नुसतं प्रदूषण आहे. सो मी आणि हा सार्थक दोघं जण चाललोय गाडी वॉश करायला, कारण काल मला टाइम भेटला नाही. काल मी गेलतो एकविरेला, प्लस रात्रीची गाडी पण नव्हती, काकांनी नेलती माझ्या. सो आता जरा टाइम भेटलाय आणि लेट उठलो, झोप पूर्ण नीट पाहिजे होती मला. सो आणि हा आमचा किरखंडीचा रूट आहे. आता किरखंडीला जाऊ, तिथं आहे कार वॉशवाला. तर आता गर्दी असेल तर बघू काय विषय काय. आणि आज आहे दसरा म्हणून कार वॉश करायला चाललोय. दसऱ्याला म्हणजे सगळ्या इक्विपमेंट जे असतात म्हणजे car, bike and all things, ते आपण व्यवस्थित त्यांचं पूजन करतो. सो मला आता गाडी वॉश करायची आहे माझी, आणि बाकी जे आपले कॅमेऱ्याचे थिंग्स आहेत ते पण आपल्याला सगळे नीट ठेवायचे, ते आपण संध्याकाळी या दुपारी नीट करून ठेवू आणि पूजन करू मस्तपैकी. पण त्याआधी गाडी, चला मेन वस्तू गाडी, कारण सर्वात जास्त गाडीचाच कमी फिरायला इकडे इकडे गाडी चूज करतो मी. वायपर का चालू झाला. चला ढग बघा तुम्ही कसे मस्त दिसतात ना, क्लास. सो फ्रेंड्स, आता टाइम झाला आपला, बघा वॉश होते गाडी आपली मस्तपैकी. अजून स्कूटी पण आहे, बाईक आहे. स्कूटी मम्मी घेऊन गेले बैठकीला. पप्पांची बाईक पण घरी नाही, बाईक आली का ती पण वॉश करू आपण. ना बघा आपला बाबा वॉशिंग सेंटर किरकंडीच्या इथे, उत्तमच्या पुढे आपल्या. सो फ्रेंड्स, आपली कार वॉश झाले मस्तपैकी, आता आतमधून करायचे राहिले. हा बघा बाप्पा वॉशिंग सेंटर, म्हणजे मी येतो नेहमी इथे वॉशिंग करायला. कधी कार आणली तर, बाईक बी आणत नाही, बाईक घरच्या घरी, बाईक स्कूटी. पण आता जरा जास्त जरा माखली होती ना गाडी आपली, खूप चिखल बिखल लागला होता. सो त्यामुळे मी आणली इथे वॉश करायला, नाही तर घरीच वॉश केली असती. कुठली असेल आता ही जरा स्कूटी धुवू आपली. स्कूटीला जरा पाणी बिणी मारू व्यवस्थित. चला चिकनी चमली करू तिला. हे बघा इथं घाण आहे थोडी, इथं बघा इथं थोडी घाण आहे. आता तिला मस्त मी वॉश करतो शॅम्पू विम्पू लावून मस्त की. एक तर गाडी तर वॉश करून आणले बाहेरून, आता स्वतः काहीतरी मेहनत केली पाहिजे ना, तर ही मेहनत स्वतः करतोय स्कूटीची. स्कूटी आपण चिकनी करू तुला. हो फ्रेंड्स, गाडी एवढी धुतली मी. आणि बघा नवीन खरेदी, नवीन खरेदी आली आमच्या घरी दसऱ्याच्या दिवशी. काय आणलाय? सोफा आणलाय, सोफा सेट आणलाय आमच्या दीपेश भाऊनी. सो फ्रेंड, दीपेश भाऊंचे आता एक सेटअप आलाय. आता इथं पोरच जास्त बसतील, दीपेश भाऊ कमी दिसतील. हे सगळे मेंबर आमचे.
बिल्डर बघा, चड्डी बिल्डर हा मेंबर बेंगलोरवरून. नमस्कार, या लवकर या. हा का.
ब्लॉक तिकडे लावला तरी होईल.
चला बसा. हा, एक नंबर. आता गाडी बिडी धुवून आलो ना. नमस्कार काका, कुठले तुम्ही? चिंचवडीचे. तुम्हाला काय वाटलं आमच्या घरात काय राष्ट्रीय स्वयंसेवक नाही काय? दाखवतो तुम्हाला. हा बघा एक आमचा भाऊ राष्ट्रीय स्वयंसेवक, तेच राष्ट्रीय स्वयंसेवक आहे ना?
चल पुढे.
S S S S R S S ना?
हां, स्वयंसेवक. अरे येस.
R S S. हा बघा बंदे आमचा.
चल पुढं.
नात करताय काय? नात करताय? कुठे झाला माझ्या?
आज आमचं संचलन आहे मोपाडा येते.
कुठे? मोपाडा येते दसऱ्याच्या निमित्त.
बारक्या.
सो फ्रेंड्स, मी आता बसलोय पूजा करण्यासाठी आणि हे बघा हा सेटअप पूर्ण पूजेचा आपला. ही आपट्याची पानं आणि हा आपला ब्लॉगिंगचा सेटअप, या वया, हे सगळं मम्मीचं घरकामाचं, शिलाईचं मशीनचं, ते शेतीचं. आणि हे बघा ही आरती. आता जाप करू मस्त की देवाचा पूजा करू. सो फ्रेंड्स, आता बघा आरती झाली आपली, घरातली पूजा केली मी, गाड्या लावल्यात आपल्या सगळ्या घरातले इथे मस्तपैकी. बंधू बाईकला, आमचे पप्पा बाईकला, मस्त की पूजा. तो तिकडे गणेश भाई, गणेश भाई, तो तिकडे गणेश भाई गाड्यांना करतोय. इकडे इकडे आमचे अण्णा. गाड्या किती आहेत एका घरात? अण्णा या, हे आमचे अण्णा. अण्णा करा आरती करा. हा, बाईकला हार घातलाय, इथे एक बाईकला हार घातलाय आणि खुशी आरती करते आमची. सो फ्रेंड्स, आता मम्मी पूजा करते. कर मम्मी. लक्ष्मीची लक्ष्मीची पूजा केली ना का बरकत होते, मी ऐकलंय. <laughs> सो फ्रेंड्स, हे बघा सेटअप बघा आमचा. बाबू बुट पुजलेत, बॅट बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच, चार बॅट. ह्यातून बॅट आहे काय काढले ना? हा, चार बॅट आणि स्टंप, शूज. कारण आता सीझन आलाय, क्रिकेटचा सीझन येणार. तर क्रिकेटच्या सीझनमध्ये आमच्या गावातल्या आमच्या घरातले दोघं दोघं असतात खेळायला, टेन्शन नाही बघा. आमचा सार्थू. सो मस्त मस्त. सो आता गाड्या बिड्या सगळे बाहेर निघतील, फोटो काढू, मस्त फोटोशूट होईल आणि मग सगळे सोना वाटायला निघतील. सोना घ्या सोना.
लावलंय ना.
हॅपी दसरा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
इंग्लिश मध्ये बोल.
या इंग्लिश मध्ये बोलते.
नानी हॅपी दसरा तुला.
नानी पण बोलली हॅपी दसरा.
पेढा
का घेते?
पेढा घे.
सोना महाग चाललाय आमचा सोना.
दे पप्पू दे.
टेस्टी ए खुशी खुशी इकडे खुशी, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दसरा.
अरे कशी बाई एवढी टिकली आहे.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना, तुम्हालाही, माझे व्ह्युअर्स, माझे फॅमिली.
माझ्याकडून पण.
हो खुशी दिदीकडून पण. मोठा सोना दिलाय
चांगली पाना नव्हती का हे नाही.
आमचा गणेश भाई, आमचा नचू, आमचा नचू.
आणि काहीतरी आशीर्वाद दे ना, आशीर्वाद दे काहीतरी.
हॅपी दसरा.
छोटा बाबू आला, छोटा बाबू आला.
पाय पडते माझ्या आई शपथ.
शाबास, एक नंबर.
जय सद्गुरू, जय सद्गुरू.
थांब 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 थांब, एक सोना
शिकव
लाख लाख शुभेच्छा.
दे आधी. हॅपी
आणि मोठा हो बाबा.
गले भेट, गले भेट. आमचे काका आहेत.
Happy Dussehra, happy Dussehra.
Happy Dussehra, happy. So हा आमचा भाऊ, त्याला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला. हॅपी Dussehra.
धन्यवाद bro.
हे माझा सोना पाडला किती.
Sorry, retake retake.
Happy Dussehra. धर सोना चेंज कर, मला दे. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. मस्त मस्त पाया पडतात काका लागतो मी दादा. भावा हॅपी दसरा. हे आपले भाऊ आहेत. हॅपी दसरा.
दसऱ्याच्या खूप खूप.
आयला शुभ दसरा.
हॅपी दसरा.
आता प्रत्येक घराघरात फिरायचं आहे आपल्याला. इथं बाबू हे बघा, माझा सोनाच गायब झाला आहे. कुठे गेला सोना? खिशातून निघत नाही. हा आणलाय मी जाम. ऐ
पाडला जा शोधायला, बघा पाडला बघा खाली.
अरे मी जाम सोना आणला होता. थांबा,
उड्या मारल्या का सोनाने?
सोना भेटलाय खिशात, दुसऱ्या खिशात ठेवला होता.
कुठे महिनाभर दिसत नाही मला.
शुभ दसरा. हा शुभ दसरा. <laughs> माझ्या काय पाया पडतंय? सोना घ्या माझा.
ए सोना दे, आमचा फोटो काढ Tanmay.
शुभ दसरा. काय नक्की चाललंय का तुमचा?
हॅपी दसरा भाऊ, हॅपी दसरा.
गाठ भेट, गाठ भेट. हॅपी दसरा संको. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra भावा, हॅपी दसरा.
happy Dussehra. भाऊला पण हॅपी दसरा.
ए दोन घेतलंच, माझा सोना कमी होईल माझा.
घे घे.
हॅपी दसरा. हा हो, हॅपी दसरा, हॅपी दसरा. तो आता चाललो आम्ही गावामध्ये. दसरा तू दिला ना, आता झाले आपली देवाणघेवाण. आता हॅपी दसरा आमचे दादा दादा हॅपी दसरा. नमस्कार. मस्त मस्त सोना घ्या माझा. हॅपी दसरा. पाय पडू द्या आईच्या, पाय पाय पडू द्या आईच्या. हॅपी दसरा.
तू माझ्या पण
मग मी तुझ्याच पाडणार आहे. नको. दसऱ्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
चला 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 चला.
हे घे रे वा. दसरा.
रेवाल दे, रेवाल द्या.
ए वंशिका इकडून.
Thank you.
माझा सोना चोर कमी झाला तर मला
हॅपी दसरा.
हे घे, हा घे तुला.
चोरायला जायला लागेल. आता आम्ही देवळामध्ये चाललोय आणि रात्रीची कशी शूट आहे ते सांगा. आणि इथं आपली लाईट लावली जी आपल्याला नेहमी आपल्याला साथ देते लाईट, ती लाईट आहे आपल्यासोबत, तर काही विषय नाही. ॲक्शन फोरमध्ये शूट होतोय सध्या आपला. कुठे जायचा? आदू आदूला घ्या, आदूला घ्या. जा तू, जा तू. हॅपी हॅपी दसरा.
खाली ये, खाली लोका टेकून पाया पड. चल घेईन, नाही ते घेणार नाही.
दे हदर. हॅपी हॅपी दसरा.
राम राम असं बोला, सांगा कोणाला तरी राम राम.
हॅपी दसरा. आता जाऊयात आपण मंदिरामध्ये. बजरंग बली की जय. बाप्पा, हॅपी दसरा देवाला.
बजरंग बली की जय.
आणि या आम्ही जिंकलेल्या सगळ्या ट्रॉफ्या.
जय श्रीराम,
जय श्रीराम. मेंबर बघा आपले मेंबर बघा, सगळेजण मेंबर. सोन्या
निमित्त आम्ही सर्व माझ्या भावांना सोना देत आहे.
सोना खरा सोना.
चला हॅपी दसरा ना, हात टेका लागतो पाया.
हॅपी दसरा. हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा बाबा.
हा.
शुभ दसरा.
हॅपी दसरा.
Tanmay भावा हॅपी दसरा.
सोना पडला माझा.
सोना खूप महाग झालेले, जरा सांभाळून द्या लोकांना, कारण एक लाख वीस झालेला आहे.
जपून वापरा. हॅपी दसरा.
सोना.
अरे वा, happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. ए बाहेर कुठे?
Happy Dussehra.
Happy Dussehra, happy Dussehra बोल. हा.
हॅपी दसरा.
आपला आला. अरे मी दिला का तुला? मी
पाय म्हणणार मी
नाही, मी नाही, मी द्यायला करतो रे. Happy
happy Dussehra, happy birthday Gandhiji.
Happy Dussehra. म्हणजे गांधीचा बर्थडे आहे का आज? हा, गांधीचा बर्थडे. हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
नमस्कार, नमस्कार. अरे मला सोना कोण देतोय का नाही? माझंच कमी होत चाललाय. अरे दीदी, दीदी छोटूसा दे. हॅपी दसरा. नीट जेवण घेवण कर.
नीट दे, पाय पड दादा.
हे आमचं Tanmay.
दादा पाया पड.
हॅपी दसरा दादा.
दसरा. अरे
हा ती छोटी, मग छोटी पोरं पाया पडतील तुझ्या. घे हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. माझा सोना कमी झाला इथं. सो फ्रेंड्स, आता इथं इथं खूप देवाणघेवाण झाले सोन्याची. हा नाही, आता देव देव देवांकडे जाऊयात, कारण गाव झाला, देव नाही झाले. देव आहेत आमच्या प्रचिदादांच्या इथं, तर जाऊयात आपण. हे देवा आपल्या.
आमच्या कुलदैवतांना पहिले.
हॅपी दसरा. हा, बरोबर. ए,
आजारी.
हे बघा, सर्दी झाली मॅडमला. मॅडम आहेत त्या. हॅपी दसरा. भावेश यांच्या इथं आलोय. अरे खूप मेंबर तिथं, काम होईल आपला, सगळा सोना संपून जाणार इथंच माझा वाटतं. हॅपी दसरा, हॅपी दसरा. अरे हॅपी दसरा. छोट्या छोट्या पोरी आहेत ना बाया पडा. हॅपी दसरा. तुला दिला ना, तू किती वेळ येतो? हॅपी दसरा. यांनी हॅपी दसरा. यांनी हॅपी दसरा, हॅपी दसरा. सोन्याची देवाणघेवाण होते इथे. हा. आई, आई तुला सर्वात मोठा हॅपी दसरा.
एवढं का मान करायला नाही गेलो मी.
हॅपी दसरा. तिरुपती तिरुपतीचा प्रसाद आहे बघा. अरे हा तिरुपतीला येते ना तुम्ही. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हा, पाय पडला. मोठा आहे ना मी, मोठा आहे. हा हे बघ आई आमची आणि सुप्रिया. सोना संपतोय पण आणि वाढतोय पण, असा काही विषय नाही. घरी जाईसपर्यंत आपल्याकडे खूप सोना राहणार आहे. हॅपी दसरा.
काय
हॅपी दसरा.
कुठे दीपेश?
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हा हॅपी दसरा. हो, हॅपी दसरा. हॅपी दसरा.
पाया
हॅपी दसरा. आणि सांगा बघ येते बोल.
यंदा कर्तव्य आहे खाली संपर्क आहे eight double zero seven four eight four.
तन्या माती नाही
हॅपी दसरा. हॅपी दसरा. हॅपी दसरा.
व्हिडिओ काढ.
झाडच आणलं मिष्टीनी.
पाया पड,
मिष्टी. हॅपी दसरा.
पाया पड.
ए पाय पडा, पाय पडा पोरींनो. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
इथं देवाणघेवाण झाली. हॅपी दसरा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. खूप दसऱ्याच्या शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोना चोरतोय.
हा बरं, पाटी का
सोना चोरला, सोना चोरला, सोना चोरला, सोना चोरला.
अरे बास बास
पाटी बास. एक घर घेऊन
आपल्याला अंधारात काय भीती नाही, कारण आपल्याकडे लाईटच एवढी मोठी आहे ना, कुठं पण धामू कुठं पण लाईट आहे आपली. आपण दिला का मी? आपा दिला काय?
दिला काय?
ए इथं पकड.
ए दिला दिला.
मी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा मित्रांनो, हा छकडा छकडा सॉरी छकडा बघा, शर्यत प्रेमी दोन छकडे आहेत आपल्याकडे बघा. हा इथे एक तिथे. हॅपी दसरा. हॅपी दसरा.
शुभ दसरा.
शुभ दसरा. हा हॅपी दसरा. सोनाच्या बांध्याला
एक लाख सात हजार रुपये बावीस कॅरेट, एक लाख सतरा हजार रुपये चोवीस कॅरेट.
शुभ दसरा.
बांध्या सोना माझा कुठे आहे?
बोलले होते काय?
माझा सोना जरा वीक झाला वाटता. बांध्या शुभेच्छा तुला.
ओम नमो शिवाय महादेव शंभो नमो नारायणा. दसऱ्याला सगळे हात पसरा.
आमचे- आमचे मोठे बंधू पाया पडा, मोठे मोठ्याला पाया पडा.
ओम नमो शिवाय.
शुभ दसरा. शुभ दसरा. शुभ दसरा. शुभ दसरा.
दरदा मला देऊ.
हा
शुभ दसरा. शुभ
यशस्वी व्हा सगळ्यांनी. बरोबर आहे. हे हॅपी दसरा. दे दिला काय? ज्या मेंबर झाले ना लिस्ट भरले तर आठवत नाही आमच्या वरांना कोणाला दिलाय कोणाला नाही. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
ओके.
दसऱ्याच्या शुभेच्छा. ही हिचं सेटअप मस्त आहे, घरात बसले. शुभेच्छा दसऱ्याच्या तुला, त्या अधिक शुभेच्छा. दसरा हॅपी दसरा हॅपी दसरा. चला आता जाऊयात Andy bro. Happy Dussehra. Setup बघा ह्यांचा, ह्यांचा ह्यांचा सेटअप सर्वात भारी.
किती वर्षातून दिसतो. ए तू तर बोलीस नको का?
आई जेवणाला गप्पच बसला. दसरा तुम्हाला हॅपी दसरा. हा happy Dussehra. Happy Dussehra. Happy Dussehra. Happy Dussehra. आणि हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. इवे आमच्या आदू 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 आदू. Happy Dussehra. Happy Dussehra. Happy Dussehra happy Dussehra.
happy Dussehra. थांबा.
आमच्या सोन्याची देवाणघेवाण झाली तशी झाड घेऊन, म्हणजे संपला संपला जाता लगेच झाडातून तोडाचा विषय खोल.
झाले आपली.
अरे हा सोना नको, हा मस्त हा सोना. हा हॅपी दसरा,
नाही का तुम्ही?
हॅपी दसरा का? हा हॅपी दसरा.
शाबाश.
पोरा कुठे आहेत?
हाय पोरा काय हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
अरे माझ्या कुठं पाय पडते.
अरे सॉरी,
हॅपी दसरा. कसं नको, गोड नको, गोड नको.
नको काय?
हा हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा. अजून आहेत घरं, अजून खूप घरं आहेत. मला वाटलं घरं कमी आहेत, इथं घरच वाढत चालले.
शुभ दसरा की.
शुभ दसरा.
तुम्हाला पण माझ्याकडून
आणि आता आलेला आहे पाऊस, तर लवकर लवकर जाऊया. आलोच आलोच. हॅपी दसरा, हॅपी दसरा बोल. नाही हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा. हॅपी दसरा.
एवढ्या गाड्या योगीच्या. शुभ दसरा. नाही आहे मी मी हॅपी दसरा. आत्या राहिले, आत्या आत्या हॅपी दसरा.
तू चांगला काम करतो स्वाली गावाकडनं तुला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. असेच असेच एक एक व्हिडिओ पडली का डायरेक्ट व्हॉट्सअपला स्टेटसला पडली पाहिजे, एवढा करा फक्त.
काढाय
हॅपी दसरा. ती लाईट आहे.
बय बरं आहे.
Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. इथंच द्या, इथंच द्या, इथंच द्या. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. अरे माझ्या ना मी तुमच्या पडतो. शुभ दसरा. अरे अरे आमची माणसं इथंच आहेत का? अरे सगळी इथंच आहेत
आता मला तुम्ही त्यात घेऊ नका.
का? तो नाही दाखवणार मी, हात ठेवतो. है नी, तुम्हाला चांगला द्यायला लागेल. थांबा. हा बघा वहिनीसाठी आज चांगला स्पेशल है नी. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर पाय कुठे तुमचा, पाय पडू दे. हॅपी दसरा. वहिनी आमच्या पेशंट झाल्या सध्या.
हॅपी दसरा वहिनी.
एवढं सोनं घेतलं भावनी माझा. हॅपी दसरा, हॅपी दसरा.
हॅपी दसरा. हॅपी दसरा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा, पाया पडू दे. नको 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 नको, राहू दे, आले पोरं.
अरे भांडण आली तर. हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
पान द्या सोन्याचा पान दे, सोना माझा कमी होतोय. हॅपी दसरा, हॅपी दसरा. गाड्या बघा आमच्या गाड्या बघा, इथं गाड्या लागल्यात काय, तिथं आहे चार गाड्या, तिथं एक कार आहे.
ए, इकडे तन्मय, इकडे पहिलं माझ्या थोडंसं काहीतरी घेत जा. आमच्याकडे दसऱ्याला खूप खूप मजा आलेली आहे आणि माझा ब्रदर हा Tanmay patil या अशा खूप साऱ्या व्हिडिओ बनवत असतो आणि मी त्याला खूप खूप धन्यवाद देतो या अशा.
हा आणि आता माझा आहे का, मी घरी राहिलो ना जास्त वेळ तर मला शिव्या घालतो हा. एवढा एवढा दिवस काय करतोय घरी.
बरोबर आहे. पहिला काम, पहिला काम.
हॅपी दसरा पप्पा, हॅपी दसरा, हॅपी दसरा पप्पा.
तुला दिला ना आम्ही
धावत दिवस मला पण माझा.
हॅपी दसरा. थांबा, हॅपी दसरा. हॅलो फ्रेंड्स, तर गावामध्ये आमचा सोनं वाटप करून झालंय. आता आम्ही झोक्यावर झोका घेतोय. जेवण पण झालं सगळ्यांचं, निवांत शांत बसलेत आता सगळे. तर आता विचार केला चला आउटरो करून टाकू, कारण आम्ही विचार केला तर रावणाला जाळू, पण आमचा रावण बनवायचा काही प्लॅन दिसत नाही आमचा. सो फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडले असेल माझी तर त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. स- म्हणजे कसे शेअर करा सर्वांपर्यंत पोहोचेल व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, असे नवीन नवीन व्हिडिओ टाकले ना तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चलो, thank you, bye bye.